महाराष्ट्राची मुलुख मैदान तोफ दमदार आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सुहास भैया कुलकर्णी, चिटणीस, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, सांगली जिल्हा.
टेंभू योजनेच्या विस्तार विस्तारीकरणाने फुले इथलं शेत वावर, तेव्हाच वरून सुखा समाधानाचे आशीर्वाद देतील आपले अनिल बाबर. आणि म्हणून जी मागणी केलेली आहे ती मी या ठिकाणी सांगतो की आज ज्या सहाव्या टप्प्याचं आपण भूमिपूजन केलंय यामुळे हजारो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून या योजनेला सहाव्या टप्प्याला अनिल बाबर यांचं नाव आपण देऊ. ज्यावेळेस आम्ही दोन वर्षापूर्वी निर्णय घेतला सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणण्याचा, बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याचा, या राज्याला काहीतरी देण्याचा, त्यावेळेस माझ्या खांद्याला खांदा लावून सगळ्यात पुढं अनिल भाऊ होते, ते मी कधी विसरू शकत नाही. ते जगले फक्त आणि फक्त या तुमच्या सगळ्या मतदारसंघातल्या मतदारांसाठी. कुटुंब, परिवार, पत्नी, मुलं, बाळ यांची कधी त्यांनी पर्वा केली. त्यांचा एकच उद्देश होता, या माझ्या मतदारसंघातल्या लोकांना, या आजूबाजूच्या सर्व लोकांना पाणी मिळालं पाहिजे, योजना पूर्ण झाली पाहिजे, हा ध्यास त्यांच्या मनामध्ये होता. आणि आज आपण या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन करतोय, केलंय, परंतु एकच खंत की या भूमिपूजन प्रसंगी जसं उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी देखील बोलून दाखवलं, अनिल भाऊ असायला पाहिजे होते.
योजना पुढे जाते आहे. गड आला पण सिंह गेला, अशा प्रकारची परिस्थिती माझ्या मनामध्ये आहे की अनिल बाबर यांच्या नंतर त्यांचे सुपुत्र सुहास बाबर काम बघताय, अमोल बाबर आहे, विकास कामांचा सातत्याने पाठपुरावा करतायत. आता धर्मवीर एक झाला, धर्मवीर दोन झाला, सुपरहिट होतो, ब्लॉकबस्टर होतो. आता धर्मवीर बरोबर गुवाहाटी नाव जोडायला लागेल आणि हा तीन नंबर होईल. दिघे साहेबांचं कार्य, त्यांची जीवन, त्यांचा जीवन प्रवास एक दोन तीन सिनेमामध्ये आपण साचेबद्ध करू शकत नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून सुहासच्या मागे हा एकनाथ शिंदे तर खंबीरपणे उभा आहे, हे पण आहे. आणि अख्खी ही जनता जी आहे, अमोल आहे, हा परिवार हा आपला परिवार आहे, हा माझा परिवार आहे, याला कधी कुठेही अंतर पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून दुर्दैव एवढंच खंत आजही माझ्या मनात की बाबर साहेबांना मी मंत्री बनवू शकलो नाही. एवढा ध्यास, एवढा त्यांच्या मनापासून लोकांनी, मी असा माणूस कधी पाहिलेला नाही, माझ्या आयुष्यामध्ये असा माणूस कधी पाहिला नाही. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या जनतेला काय मिळालं, काय मिळणार आहे बघणारा अमोल भाऊ एक आदर्श आमदार, जनतेचा आवाज बनणारा आमदार, म्हणून त्यांच्याकडे आपण बघायचं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की सुहास भाऊ, तुम्ही पूर्ण करायचे आहे. तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, हा माझा शब्द आहे. तुमचं सगळं व्यासपीठावरचे सगळे लोक आपल्या सोबत आहेत.